दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आठवले गट अंबरनाथ शहर संपर्क प्रमुख उपोषणकर्ता तेजस सरवदे, त्यांच्यासोबत अध्यक्ष अंबरनाथ शहर दीपक धनावडे, महासचिव दिलीप जाधव व सुनील काकडे, विधानसभा अध्यक्ष संतोष कांबळे, अंबरनाथ कार्याध्यक्ष बाळासाहेब खंडागळे यांनी आज अंबरनाथ नगर परिषद विरुद्ध आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून उपोषणाचे मुद्दे. आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अंबरनाथ शहराच्या वतीने मी तेजस सरवदे, अंबरनाथ शहर संपर्क प्रमुख या पदावर कार्यरत असून अंबरनाथमधील बऱ्याचशा दिवसापासून अनधिकृत बांधकामाबद्दल तसंच अंबरनाथ पश्चिम परिसरामधील मेटलनगर भागामध्ये 40 वर्षापूर्वीचं जे शौचालय आहे ते 2 महिन्यापूर्वी जे तोडण्यात आलेलं आहे, त्या संदर्भामध्ये मी गेल्या 2 महिन्यापासून पत्रव्यवहार करत होतो, पण नगरपालिकेने महिना 2 महिन्यापासून मला उडवाउडीचे उत्तर दिल्यामुळे मी आज 30/4/2025 पासून आमरण उपोषण करीत आहे. या उपोषणाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये मेटलनगर हनुमान मंदिर परिसरात अंबरनाथ नगर परिषदच्या सार्वजनिक शौचालय होते. गेले काही महिन्यापासून ते शौचालय जमिनीस्थ करण्यात आले. तेथील गोरगरीब नागरिकांनी शौचालय जावे कुठे? ते शौचालय कुणाच्या आदेशाने तोडण्यात आले व ते का तोडण्यात आले? त्या शौचालयाच्या ठिकाणी नगरपालिका आता नवीन काय बांधणार आहे याचं उत्तर मला हवंय. शौचालय संबंधित आम्ही दिनांक 13/3/2025 रोजी नगरपालिकेशी पत्रव्यवहार केला होता, पण नगरपालिकेने आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिलेत. त्याचा एक नमुना हा आहे. त्याच्यानंतर तुम्ही फोटो काढून घ्या. त्याचा एक नमुना हा आहे. नगरपालिकेकडे अंबरनाथ नगर परिषदचे जे शौचालय होते ते कुणी तोडलंय याचा त्यांच्याकडे पुरावा सुद्धा नाहीये. दुसरा मुद्दा आमचा आहे, अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील पश्चिम परिसरामधील हिंदू स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीमध्ये एखादा मृत्यू व्यक्तीला जर अंत्यविधी करण्यासाठी जर जायचं असेल 3500 रुपयाची पावती फाडण्यात येते. एखादा गरीब व्यक्तीने काय करायचं? त्यातली जी इलेक्ट्रिक मशीन आहे ती सुद्धा बंद आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्याशी अर्ज करतोय, पण कुणी इथं प्रशासनाला काय घेणं देणं पडलेलं नाही. अंबरनाथ बदलापूर ह्या रोडवर शिवप्रसाद बार ते फारोस नाक्यापर्यंत बरेचसे अनलिगल कंस्ट्रक्शन आहेत, ज्यांना 1+1ची परवानगी नसताना सुद्धा त्यांच्या 1+1 बांधकाम आहेत. एखाद्या गरिबाने साधी झोपडी जरी बांधली ना तर ते तोडायला नगरपालिकेचे अतिक्रमणवाले जातात. मग यांच्या डोळ्यादेखत हे जे होतंय आणि झालेलं बांधकाम आहे ते का तोडत नाहीयेत, त्या संबंधितही मी पत्रव्यवहार केलेला आहे. अजून कुठलीही कारवाई झाली नाही. या सगळ्या मागणीसाठी मी अमरण उपोषण पुकारलेलं आहे आजपासून. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असं मी ग्वाही देतो आणि माझ्या पक्षाच्या वतीने जाहीर करतो. नमस्कार.